श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण जे पाहत आहोत त्या स्वामींच्या कथा. तर आज आहे कथेचा चौथा भाग. स्वामी भक्त हो, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा कथेचा भाग कसा वाटला. कथेचं नाव आहे गर्वहरण. पांडुरंग नावाचा एक व्यक्ती अपघातात पंगू झाला होता. मल्हारी मार्तंडाचा त्याला फार लळा लागला होता. शरीरामुळे मल्हारीचे दर्शन होणार नाही म्हणून तो नियमांनी स्वामींचे दर्शन करत होता. काहीही झालं तरी त्याच्या नियमाला तडा गेला नव्हता. शिवरात्रीच्या दिवशी त्याच्या मनात विचार येतो की जर आपल्याला मल्हारीचे दर्शन झाले असते तर. तो आल्याबरोबर स्वामी विचारतात, काय मनात धरून आला आहे? काहीही सांगू नको. मग स्वामी त्याला मल्हारी मार्तंडाच्या रूपात दर्शन देतात. इतकंच नाही, त्याच्या अधू झालेल्या पायावर कृपादृष्टी घालून त्याचं पंगुत्व पण दूर करतात. पांडुरंगाच्या घरी एक ब्राह्मण घरगडी म्हणून होता. तो अगदी प्रामाणिक आणि कामात चोख होता. शिकला सवरलेला असूनही तो अफाट कर्जापायी घर गड्याचे कार्य आनंदाने करत होता. पांडुरंगाच्या पत्नीच्या सांगण्यावरून तो स्वामी दर्शनाला जातो. तिथे जाऊन तो स्वामींना आपल्या गरिबीचं गाऱ्हाणं सांगतो. स्वामी म्हणतात, अरे आमच्याकडे तू धनाची आशा धरून आला, जणू काय एकादशीकडे महाशिवरात्रीच आली. आमच्याकडे काय आहे? ही माती घेऊन जा. ब्राह्मण म्हणतो, मी ह्या मातीचं काय करू? स्वामी ओरडतात, घ्यायची तर घे, नाही तर निघ इथून. ब्राह्मण खिन्न मनाने माती कपड्यात बांधून नेतो. रस्त्यात भार अधिक झालं म्हणून पाहतो तर काय, मातीचं सोनं झालेलं होतं. तो उलट्या पावलांनी परतून स्वामी चरणी नतमस्तक होतो. स्वामी म्हणतात, ह्या धन्यानी आपलं कर्ज दूर कर आणि आपल्या कुलदेवेचं दर्शन कर. मती कर्मानुसारणी म्हणून सर्वांना आपल्या कर्मानुसार आमच्याशी मागायची बुद्धी होते. धनामुळे सर्वांचंच हित होतं असं नाही. लौकिक धनाशिवाय पण काही धन असतात. असं आध्यात्मिक धन, लौकिक धन प्राप्तीसाठी माणसांनी मेहनत करावी.
सचोटीनं वागावं. आध्यात्मिक धनासाठी नामस्मरण करावं, सत्कर्म करावं. स्वामींना खंडेराव राजाकडे जेवणाचं निमंत्रण असतं. स्वामी आपल्या शिष्यासह राजमहालात जातात. तिथे असलेला साधू स्वामींना फार घालून पाडून बोलतो. स्वामींना काही विधिविशेष नाही, विधिनिषेध नाही म्हणून निंदा करतो. स्वामींची आपल्या पंक्तीत बसायची लायकी नाही म्हणून त्याचं पान पंक्तीबाहेर लावा असं सांगतो. स्वामी निमूटपणे महालाबाहेर जातात, पण खंडेराव महाराजाच्या आग्रहाखातर जेवण करून जाऊ असं आश्वासन देतात. तिकडे त्या साधूसाठी लावलेल्या पानात किडे रांगतात. स्वामींचे शिष्य साधूंना म्हणतात, हा सर्व स्वामींच्या अपमानाचं फळ आहे. एकदम असं अवघटित घडल्यामुळे साधूंना आपल्या चूक पटते. ते स्वामींची क्षमा मागतात. स्वामी समज देतात, अरे मन पवित्र पाहिजे. मन पवित्र असाल तरच वचनांना किंमत असते. मन पवित्र नसताना म्हटलेलं सत्यसुद्धा असत्य समान असतं. स्वामींच्या कृपादृष्टीने किडे नाहीसे होतात. साधूला स्वामींचा अधिकार कळतो. साधू पुन्हा क्षमा मागून आपल्यासह जेवायची विनंती करतो. स्वामी उदार माननी साधूला क्षमा करून विनंती मान्य करतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.